झालेले आहे ते आपले मोदक तयार आणि खरंच खूप मस्त झालेत. आता थोडीशी उकड राहिली काढायची, ते पण काढून घेऊया.
श्री स्वामी समर्थ. हाय, मी मालिनी, स्वागत करते तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तर व्हिडिओला कालपासूनच सुरुवात झाली होती. काल अंगारकी संकष्ट चतुर्थी, त्यामुळे म्हटलं चला गणपती बाप्पांसाठी उकडीचे मोदक करूया. पण गंमत अशी झाली ना, उकडीची मोदक करायची म्हटलं तर त्याला तांदळाचं पीठ आवश्यक होतं आणि तांदळाचं पीठ तर नव्हतं आणि लगेच तांदळाचं पीठ तयार करणं म्हणजे शक्यच नव्हतं, तेवढा वेळ पण नव्हता माझ्याकडे. तर मी तांदळाचं पीठसुद्धा नसताना मोदक केलेले आहेत आणि ते परफेक्टसुद्धा बनलेत. तर खरंच ते मोदक करताना एवढी म्हणजे धावपळ झाली, कारण सात वाजता ट्युशन संपले आणि ट्युशन संपलं की म्हटलं चला आता मोदकाला लागूया, नंतर स्वयंपाक करूया आणि त्यानंतर मंदिरामध्ये सुद्धा जायचं होतं गणपती बाप्पांच्या मंदिरातलं सुद्धा ताट तयार करायचं राहिलेलं होतं. तर आता मोदकाला सुरुवात करूया. तर अगोदर मोदक करायचे म्हटलं तर त्याची उकड काढून घ्यायची होती. आता उकड काढण्यासाठी मी इथे एक कप दूध घेतलेलं आहे आणि गॅसवर पॅन ठेवलं, त्यामध्ये एक कप दूध टाकलं आणि परत त्यामध्ये अर्धा कप दूध मी घातलं, कारण दीड कप दूध घ्यायचं होतं आणि त्यामध्ये एक कप याच कपाने रवा घालायचा होता. पण कप दुधाला अगोदर उकळा घालायचा, कारण उकळा घातल्याच्या नंतरच त्यामध्ये एक रवा घालायचा आहे. आता रवा बारीक जो मार्केटमध्ये आपण मिळतो तेही चालतं. जर तुमचा जाड रवा असेल तर त्याला मिक्सरमधून फिरून घ्या, पण माझ्याकडे इथे बारीकच रवा होता तर मी तो रवा घातलेला आहे. एक कप दीड कप दुधाला उकळी आणायची आणि एक कप त्यामध्ये रवा घालायचा. पण त्यावेळेला गॅस हा बंद करायचा, कारण दूध उकळत आहे तर त्यामध्ये जे आपण उकड आहे ती व्यवस्थित उकळत्या दुधामध्ये निघून जाते. गॅस बंद करून त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे त्याला मिक्स करून घ्यायचं सगळं दूध. आणि त्याच्यातल्या ज्या गाठी आहेत बघा, थोड्याशा गाठी तर होतात पण रव्याच्या एवढं नाही होणार, पण तरी त्याला मिक्स करून घ्यायचं, फोडून घ्यायचं. आता त्याला थोडंसं थंड व्हायला आपल्याला ठेवा ठेवायचं, तोपर्यंत आपण सारण करू घ्या. आता सारणासाठी मी इथे थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेत, विलायती आणि खोबरं, आणि त्यातच थोडंसं ओवा पण मी घातलेला आहे. आता या सर्व वस्तू पाणी न घालता मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या, कारण जर खोबरं आपण खिसत बसलं तर एवढा वेळ लागतो का नाही, आणि सगळ्या वस्तूसोबत ते ते जर मिक्सरमधून काढलं तर आपल्याला वेळ पण कमीच लागेल. आणि इथे बारीक झालेलं आहे आपलं मिक्सरमधून आबडधोबड, म्हणजे जास्त बारीक पण नाही आहे, कारण खाताना कसं आपल्याला मोदक खाताना व्यवस्थित असं लागलं पाहिजे दाताखाली प्रत्येक ड्रायफ्रूट, तर छान लागतं आणि त्याची चव पण लक्षात येते. आणि एकदम बारीक जर पीठ केलं तर काय घातलं हे पण लक्षात येणार नाही. आणि त्याच्यामध्ये थोडासा गूळ पण मी टाकलेला आहे, म्हणजे एक वाटी जर सारण झालं तर दीड वाटी गूळ त्यामध्ये टाकायचा आणि खाली उतरून त्याला मिक्स करून घेतला. अगोदर थोडंसं गरम करून घेतलं.
ते
सारण म्हणजे गूळ टाकण्याच्या अगोदर ते सारण थोडंसं तूप टाकून हलकंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे त्याची चव आणखीनच चांगली वाटते. आणि त्यामध्ये आता गूळ चांगला मिक्स करून झालेला आहे. आणि गूळसुद्धा बघा एकीकडं राहिला एकीकडं नाही, म्हणजे मिश्रणसुद्धा जर व्यवस्थित असेल तर प्रत्येक मोदकामध्ये त्याचं बरोबर प्रमाण हे जातं. तर आता इथं आपलं थंड पण झालेलं आहे मोदक, जे आपण उकड काढून घेतलेली रव्याची आणि दुधाची ती थंड झालेली आहे. तर त्याचे आता मला एकवीस मोदक करायचे, तर मी त्याचे एकवीस गोळे आता इथे बनवत आहे. वीस सारखं प्रमाण ते गोळे बनले आणि आता एक मोदकाला आपली सुरुवात झालेली आहे. अगोदर त्याला लाटायची पण गरज नाही, हातानेच एवढं मस्त झालं आणि त्या हाताला तेल पण चिटकलेलं, म्हणजे तेल पाणी काहीच लावायची गरज पडलेली नाही, एवढं परफेक्ट असं ते उकड आपली जमलेली आहे. आणि त्यामध्ये आता ते मिश्रण केलेलं आपल्याला घालून घ्यायचं, कारण दोन्ही वस्तू आता थंड झालेल्या आहेत. तर व्यवस्थित त्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आणि थोडं जाडसर राहिलं तर उकड आपली आणखी उकड काढताना त्याची ते फुटणार नाही, म्हणून थोडं जाड जरी ठेवलं तर काही नाही. आणि कळ्या पण मस्तपैकी झालेल्या आहेतच आणि हाताला पण चिटकलेलं आहे. आता एक एक करून आपल्याला असे एकवीस मोदक करून घ्यायचे आहेत. आता असं नाही की आपण गणपती बाप्पाला एकवीसच मोदक ठेवावे किंवा पाचच ठेवावे, सातच ठेवावे. जर तुम्ही मोठाले मोदक केले म्हणजे एकवीस मोदक कशामुळे, बाबा एकवीस आकडा हा शुभ मानला जातो, मग तसा पाच आकडा, नऊ आकडा, सोळा आकडासुद्धा शुभच मानला जातो ना. पण पाच मोदकानं बाप्पाचं पोट भरेल का नाही, म्हणून एकवीस मोदक केले तर बाप्पांचं पोट भरेल. आपण जो नैवेद्य दाखवलेला आहे त्यामुळे ते एकवीस मोदक आपण केले जातात, अशी ती परंपरा पडलेली आहे. तर आपल्यालासुद्धा ती मोडावीशी वाटत नाही आणि मला तर मुळीच नाही. तर माझे इथे एकवीस मोदक झाले, दोनच मोदक राहिलेले आहेत, एकवीस मोदक करून झाले. तर आता हे शेवटचे दोन राहिले, तर हे थोडा मला लहानच वाटत होता, द दो जे मी गोल केला होता ते थोडा लहान वाटत होता, तर याचा थोडा लहान मोदक होईल आता, पण काही हरकत नाही, लहान मोठे मोदक पण चालतात, फक्त त्याच्या कळ्या व्यवस्थित आणि ते फुटले नाही पाहिजे, एवढी मात्र काळजी आपल्याला अवश्य त्याची घ्यायलाच हवी. आणि बघा कोणताही म्हणजे आपण ज्या वेळेला देवासाठी नैवेद्य बनवतो त्यावेळेला खरंच गणपती बाप्पांचा जो नैवेद्य बनवायलो तर गणपती बाप्पाचाच मंत्र आपल्या तोंडातून सुरू राहायला पाहिजे. आता माझा जप मनातल्या मनात सुरू होता की ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. बघा श्रद्धेनं आणि भक्तीने जे काही देवाला खाऊ घालतो तर ते देव लगेच त्याचा स्वीकार करत असतो बघा. आणि तुम्ही एवढे मोठे पंचपक्वान केले किंवा छप्पन भोग केले, पण त्यात जर तुमची श्रद्धा नसेल, भक्ती नसेल तर ते देवाला मुळीच आवडत नसतं. कारण देवाला तुम्ही काहीही अर्पण करा, फक्त त्यामध्ये श्रद्धा आणि भक्ती लागते. तर खरंच आता श्रद्धा श्रद्धा आहे म्हणून तर आपण मोदक बनवत आहेत, पण त्यासोबत थोडीशी भक्ती करूया, नामस्मरण करून, आणि दोन्हीही काम होऊन जातील. का कारण आज अंगारक योग आहे, एक वेळा जर मंत्र म्हटला तर त्याचं शंभर वेळा त्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. म्हणून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मी दिवसभरसुद्धा बरेच स्तोत्र मंत्र पूजा वगैरे वाचन वगैरे केलं, कारण म्हटलं चला आपल्याच्यानं दररोज एवढं होत नाही, अंगारक योग आहे तर या अंगारक योगाची संधी आपल्याला सोडायची नाही, कारण अंगारक योग अंगारक संकष्ट चतुर्थी ही वर्षातून दोनच वेळा येते, तर का बरं तिची संधी आपण सोडायची. तर तुम्हाला बोलत बोलत माझे इथे एकवीस मोदक करून आता झालेले आहेत. तर आता ते एकवीस मोदक झालेल्या मोदकाची आपल्याला आता उकड इथे काढायची आहे. असतं बघा, आपणच ते मोदक मोजून केले तरी पण एकदा डबल मी ते मोजून घेते की चला एकवीस झाले का, आता झाले एकवीस झाले. आता इथे उकड काढण्यासाठी म्हणजे मो मोदक उकडून घेण्यासाठी मी इथे गरम पाणी पॅनमध्ये ठेवलेलं आहे आणि त्यावर ही छिद्राची अशी एक प्लेट चाळणी मी ठेवून दिली, माझ्याकडं होती ती, त्यावर बरोबर बसण्यासारखी. आणि माझ्याकडं आता केळीचं पान तर नव्हतंच, कारण प्रत्येक ऋतूत आणि आपल्याजवळ केळीचं पान नसतं, तर हा सॉफ्ट रुमाल मी इथे त्यावर टाकण्यासाठी केलेला आहे. पण तो रुमाल आजूबाजूला सुद्धा ते जळू नये, कारण बघा बाजूला जर पडला तर गॅसच्या वाफेनं त्याचा जा जळूसुद्धा शकतो, त्यामुळे त्याला मी व्यवस्थित त्याचा फोल्ड करून त्यावर ठेवलेला आहे. आता एक एक मोदक आपल्याला त्यावर ठेवायचे. कुठल्याही प्रकारचं मोदकला तेल किंवा तूप मी वरून लावलेलं नाही आहे, पिठामध्ये सारणामध्ये मी भाजताना घातलेलं होतं, तरीही मोदक हाताला आपले चिटकत नाही आहेत. आणि आता एवढे तर नाही बसणार, ही लहान पॅन असल्यामुळे, तर दोन वेळा करून आपण याची उकडू उकड काढून घेऊया. तर उकडायला मोदक टाकले आणि व्यवस्थित पाच सात उरले, बाकीचे तर माझे बसलेलेच आहेत. तर याच्यावर छानपैकी आता आपण झाकण ठेवून घेऊया. पण नाही, आता हे झाकणाला एवढी वाफ येणार नाही, तर आपण याच्यावर दुसरा डब्बा मी ठेवते बघा. आणि आता दहा मिनटे म्हणजे पाच मिनटे आता ते आपण ठेवलेलं आहे. पाच ते सात मिनटामध्ये उकड व्यवस्थित निघते बघा. आणि खरंच आता मोदक आपले उकडून इथे तयार झालेले आहेत, एकही मोदक फुटलेला नाही आहे. तर आता गरम असल्यामुळे ते हाताला थोडे त्याचे चटके बसत आहे, म्हणजे ते पोळत आहेत. तर चला आता खाली घेते मी आणि त्याला पाण्याचा हात घेऊन एक एक मोदक मी इथे काढला व्यवस्थित बापासाठी. आणि खरंच एक पण म्हणजे मला वाटलं खालून फुटला का काय, तर नाही फुटला, एक पण खालच्या साईडला सुद्धा मोदक फुटलेला नाही. म्हणजे आपलं प्रमाण हे अचूक आणि व्यवस्थित झालेलं आहे, जे आपण रव्याची उकड काढलेली पण आणि मध्ये सारण भरलेलं पण, तर अशा पद्धतीमध्ये हे व्यवस्थित झाले. आणि त्यावर थोडंसं मी केसर पण टाकून घेतलं. तर आणि गणपती बाप्पाला लगेच त्याचा नैवेद्य पण दाखवून घेतला. आणि त्यानंतर आम्ही गेलो आमच्या गावातल्या एका मंदिरामध्ये, सेंद्रिय गणपती बाप्पा आहे तिथे. मंदिराला गर्दी भरपूर होती आणि बाजूलाच इथे चतुर्थी पण उजवत होते, कारण अंगारक योग खूप दिवसाच्या नंतर आला तर चतुर्थी पण लोके बरेच जण उजवत होते. आणि या बारीतून कसं तरी दर्शन झालं गणपती बाप्पाचं. भेटूया पुन्हा पुढ.